कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गोरेंच्या विरोधात हक्कभंग यावा यासाठी अध्यक्ष महोदयांना मी बऱ्याच वेळा भेटलो, पण आम्हाला असं कळतंय की मंत्री महोदय गोरे साहेब हे कदाचित मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला जाऊन बसून कुठंतरी प्रेशर आणत आहेत, म्हणून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक आमदाराला हक्कभंग आणण्याचा जो अधिकार असतो, नाहीतर त्याच्यावर बोलून द्यायचा जो अधिकार असतो, तो त्या ठिकाणी एका विरोधी पक्षातल्या आमदारांना तो त्या ठिकाणी बजावता येत नाही. मी गेल्या वेळेस आपल्या सर्वांना सांगितलं होतं की जेव्हा एका महिलेला न्याय मिळावा यासाठी इथं असणाऱ्या एका महिला पत्रकारांनी त्या ठिकाणी तो मुद्दा मांडला, त्यानंतर माझा हक्कभंग झाला, पण ते असताना आम्ही लढत राहिलो. त्यानंतर काही प्रकरणं जयकुमार गोरेंची ही माझ्यापर्यंत तिथे असणाऱ्या लोकांनी पाठवली, ती थोडक्यात आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मी वाचून दाखवतो. गोरे हे जे आमदार आहेत आणि आता मंत्री आहेत, तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये त्यांच्या कॉलेजला जायला रस्ता मिळावा यासाठी मातंग समाजाच्या व्यक्तीला जे काही वर्षांपूर्वी वारले होते त्यांना जिवंत करून त्यांचा खोटा आधार कार्ड त्या ठिकाणी बनवून खोटा फोटो लावून त्यांना परत एकदा जिवंत केलं आणि तिथं अधिकाऱ्यांपाशी म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये पाशी त्या खोट्या व्यक्तीला घेऊन जाऊन स्वतः गोरे भाऊ त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ती जमीन त्यांच्या नावाली त्या ठिकाणी करून घेतली. मृत व्यक्तीचे नाव पिराजी भिसे असं त्या ठिकाणी होतं. गट नंबर सातशे एकोणऐंशी एकोणसत्तर. त्याच्याच बरोबर गोरे यांनी भिसे यांसोबत करारनामा कधी केला? अकरा डिसेंबर दोन हजार वीस. पिराजी भिसे मृत्यू मृत मृत आहेत, त्यांचा मृत्यू कधी झाला तर आठ ऑक्टोबर दोन हजार सोळा. आणि मग अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मृत दाखवून, म्हणजे हा तो पुरावा त्या ठिकाणी आहे, त्यांचा ते मृत मृत प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आहे. आणि मग याच्यासाठी त्यांचा परिवार, भिसे परिवार हा कोर्टापर्यंत त्या ठिकाणी गेला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो लढत आहे. पण याच्या खोलामध्ये आपण जर गेलं तर अतिशय वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जाणवतात. याच्यामध्ये तर आपण जर बघितलं तर गोरेंनी त्यावर आधार कार्डमध्ये संजय कृष्णा काटकर या व्यक्तीचा फोटो लावला, म्हणजे हा कार्यकर्ता गोरेंचा आणि भिसे आहेत असं म्हणून दाखवलं आणि मग पुढची कारवाई त्या ठिकाणी त्यांनी तिथं केली. आता याच्यामध्ये खोटी सही म्हणजे जे भिसे होते त्यांना इंग्लिश जमत नव्हतं, अशिक्षित होते, अंगठा त्या ठिकाणी वापरायचे, पण नवीन व्यक्तीला भिसेंच्या नावाला जे पुढं केलं त्यांनी इंग्लिशमध्ये सही केली. अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या भिसे परिवाराला दुर्दैवाने न्याय मिळत नाही. याच्यामध्ये झालं असं तर एकतर अट्रॉसिटीचा कायदा या ठिकाणी लागू होतो आणि याच्यातच जेव्हा हा विषय म्हणजे लोअर कोर्टमध्ये गोऱ्यांच्या बाजूला एका दिवसामध्ये त्या ठिकाणी निकाल दिला गेला, त्यांना बेल दिली गेली. हा विषय जेव्हा हायकोर्टाला त्या ठिकाणी कळाला तेव्हा तिथं जे न्यायाधीश होते ज्यांनी बेल दिली होती गोरेंना, त्यांचं डिमोशन तिथं हायकोर्टली तिथं केलं. म्हणजे गोरे हे काय लेवलला तिथं फिरवाफिरवी करू शकतात, म्हणजे न्यायालयामध्ये सुद्धा करू शकतात, हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कर कळतं. अनुसूचित जमातीचे कुटुंब आपली वडील पार्जित जमीन वाचवण्यासाठी संघर्ष करत असताना सरकार मात्र तिथं कुठेही काही कारवाई करताना आपल्या ठिकाणी दिसत नाही. हा एक विषय आहे. त्यानंतर आपण जर